पाथर्डी शेवगाव अतिवृष्टी जाहीर आवाहन. पाथर्डी शेवगाव तालुक्यातील सर्वच मंडळात काल रात्री अतिवृष्टी झाली आहे. त्याचबरोबर अनेक नद्यांना मोठ्या प्रमाणात पूर आलेला असून नदीकाठच्या गावात वाडी वस्तीवर पुराचे पाणी शिरले आहे. पुराच्या पाण्यामुळे अनेक लोक अडकले आहेत. पहाटेपासूनच आमदार मोनिकाताई राजळे या जिल्हाधिकारी, महसूल प्रशासन, आपत्ती व्यवस्थापन, पोलीस प्रशासन यांच्याशी सातत्याने संपर्कात आहेत. पूरपरिस्थितीत अडकलेल्या नागरिकांना सुरक्षित स्थळी नेण्यासाठी आपत्ती व्यवस्थापनाच्या टीम युद्धपातळीवर काम करत आहेत व पुरात अडकलेल्यांना सुरक्षित स्थळी हलवित आहेत. नागरिकांना जाहीर आवाहन करण्यात येत आहे की आपण घाबरून जाऊ नये. तसेच नदीकाठच्या व पुराजवळच्या वस्त्यावरील नागरिकांनी सतर्क राहावे, सुरक्षित स्थळी थांबावे व काळजी घ्यावी. प्रशासन व आपत्ती व्यवस्थापन टीम आपल्या सुरक्षिततेसाठी युद्ध पातळीवर काम करत आहे. नागरिकांनी कोणत्याही अडचणीच्या प्रसंगी महसूल, पोलीस प्रशासन किंवा आमदार कार्यालयाशी संपर्क करावा. संपर्कासाठी फोन नंबर: आमदार मोनिकाताई राजळे 9890305000, तहसीलदार पाथर्डी 7020033511, पोलीस निरीक्षक पाथर्डी 9689904549, तहसीलदार शेवगाव 8087223283, पोलीस निरीक्षक शेवगाव 9637864777, सुरेश बाबर 9423162075, कानिफ पाठक 7972641968, विठ्ठल साबळे 9096955655, आमदार कार्यालय शेवगाव 02429222550 आणि आमदार कार्यालय पाथर्डी 02428222250. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.